सध्या मराठा समाज, ओबीसी समाज या दोन्ही बाजूचे कार्यकर्ते, नेते, समर्थक एकामेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहे. अनेक ठिकाणी आंदोलन, रस्ता रोक, चक्काजाम अशा स्वरूपात संताप व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात पवन करवर नावाच्या तरुणावर झालेला जीवघेणा हल्ला झाला. पवन करवर हे ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. म्हणजेच ते केवळ एक कार्यकर्ते नव्हते, तर ओबीसी आरक्षणासाठी लढा देणाऱ्या चळवळीतील एक महत्त्वाचा आधारस्तंभ होते. आज आपण या संपूर्ण प्रकरणाकडे सविस्तर पाहूया. हल्ल्याची पार्श्वभूमी काय होती, तो कसा घडला, त्यामागे राजकीय डावपेच किती होते, पोलिसांची भूमिका यावर काय आहे आणि याच पुढे राजकारणाची सामाजिक राजकीय वातावरणावर काय परिणाम होणार आहे, हे सर्व आपण सविस्तर चर्चा करून जाणून घेऊया. तर मंगळवारी रात्री साधारण साडेनऊ वाजायच्या सुमारास पवन करवर आणि त्यांचे तीन जण मित्र माजलगाव तालुक्यातील सावरगाव जवळील एका धाब्यावर जेवण्यासाठी थांबले होते. दिवसाचा थकवा आणि चाललेलं आरक्षणाचं आंदोलन यामुळे ते चारही कार्यकर्ते थोडे रिलॅक्स होण्यासाठी येथे थांबले होते. पण अचानक काय झालं कोणालाही समजलं नाही, कारण धाब्याच्या परिसरात एकदम चाळीस ते पन्नास युवकांचा मोठा गट आला. सर्वजण हातात काट्या, दांडके, लाठ्या, काठ्या घेऊन आले होते. त्यांनी थेट पवन करवर आणि त्यांच्या मित्रांवर तुटून पडत हल्ला सुरू केला. काठ्यांनी, दांडक्यांनी, लाथा, बुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. एका क्षणात धाबा परिसर रणांगण बनलं. धाब्यावर बसलेले ग्राहक घाबरून पळाले. गोंधळ, आरडाओरडा सुरू झाला आणि या सटापटीत सर्वात जास्त गंभीर दुखापत झाली ती पवन करवर यांच्या डोक्याला. त्यांच्या मित्रांनाही मारहाण झाली, पण ते किरकोळ जखमी झाले. मात्र करवर यांच्या डोक्याला झालेली जबर मार पाहून त्यांच्या जीवाला धाक धोका निर्माण झाला. त्यांनी ताबडतोब माजलगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालक कोळी हे तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना रुग्णालयात हलवण्याची व्यवस्था केली. मात्र हल्लेखोर मात्र घटनास्थळावरून पळून गेले. ते त्यामुळे पहिल्या टप्प्यात कोणालाही ताब्यात घेता आलं नाही. तरीही पोलिसांनी अज्ञात चाळीस ते पन्नास जणांविरोधात गुन्हा दाखल केला. यापुढील चौकशी सुरू असून हा हल्ला नक्की पूर्वनियोजित होता की एखाद्या छोट्या वादातून मोठा संघर्ष झाला याचा शोध घेतला जात आहे. पवन करवर यांच्यावर हल्ला काही पहिलाच नाही प्रकार नव्हता. काही आठवड्यापूर्वी गेवराई तालुक्यात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर देखील हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळी पवन करवर हे स्वतः लक्ष्मण हाके यांना वाचवण्यासाठी धावले होते. त्यांनी हाके यांना संरक्षण दिलं होतं. म्हणजेच करवर हे फक्त कार्यकर्ते नसून हाके यांच्या जीवाभावाचे सहकारी होते. त्यामुळे हाके यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या विश्वासू सहकार्याला झालेला हल्ला हा केवळ वैयक्तिक नाही, तर मोठा संदेश देणारा राजकीय डाव असल्याचं मानलं जात आहे. या हल्ल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटलं आहे, हल्ला जातीय वादाने केलेला भ्याड हल्ला आहे. ओबीसी चळवळीला गप्प करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पवन करवर यांच्यावर हल्ला म्हणजे माझ्यावरचा हल्ला आहे. त्यांनी पोलीस प्रशासनाला चेतावणी देखील दिली आहे की लवकरात लवकर दोषींना अटक झाली पाहिजे, अन्यथा ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल. सध्या तरी पोलिसांकडे ठोस माहिती नाहीये, मात्र चर्चेत दोन शक्यता व्यक्त केल्या जात आहे. पवन करवर यांचा ओबीसी आंदोलनात सक्रिय सहभाग असल्याने त्यांना लक्ष्य केलं गेलं असावं. काही स्थानिक मतभेद किंवा वैयक्तिक वादातून हा संघर्ष घडला असावा. पण करवर हे लक्ष्मण हाके यांचे सर्वात विश्वासू सहकारी असल्याने पहिली शक्यता जास्त मजबूत मानली जात आहे. तर या संपूर्ण घडामोडीबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.